नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत की कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर त्याचा वर्ग किंवा त्याचा स्क्वेअर आपण कशा पद्धतीने काढू शकतो. तर या ठिकाणी आपल्याकडे सगळ्यात पहिले एक्झाम्पल आहे फिफ्टीनचा स्क्वेअर आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे, तर पाचाचा वर्ग प्रत्येकाला माहीत असतो जो की असतो पंचवीस. आता त्यानंतर आपल्याकडे हा जो अंक आहे एक, तर एकाच्या पुढे कुठला अंक येतो, तो येतो दोन. तर तुम्हाला एक आणि दोन या दोघांचा करायचा आहे गुणाकार. तर एक गुणिला दोन केलं तर तुम्हाला मिळणार दोन. तर या ठिकाणी आपल्याकडे पंधराचा जो वर्ग आहे तो आला दोनशे पंचवीस आहे की नाही सिंपल. आता सेकंड एक्झाम्पल आपण बघूयात. या ठिकाणी एकक स्थानी किती आहे पाच. तर ज्या वेळेस पण एखाद्या संख्येमध्ये एकक स्थानी पाच असेल तर तुम्हाला या पाचाचा वर्ग करायचा आहे. किती येणार पाचाचा वर्ग, पाचाचा वर्ग आला पंचवीस. त्यानंतर आपल्याकडे दुसरा अंक आहे सहा. आता सहाच्या पुढचा अंक कोणता, सात. तर तुम्हाला सहा आणि सात या दोघांचा करायचा आहे गुणाकार, तर तो तुम्हाला मिळणार फोर्टी टू. तर या ठिकाणी आपल्याकडे सिक्स्टी फायचा जो स्क्वेअर आहे, जो वर्ग आहे तो आला बेचाळीसशे पंचवीस. सिमिलरली जो थर्ड एक्झाम्पल आहे ज्यामध्ये आपल्याला एकशे पाचचा वर्ग काढायचा आहे, तर तुम्ही सेम गोष्ट यामध्ये करणार. नेहमी एकक स्थानचा अंक बघायचा, तो जर पाच असेल तर पाचाचा वर्ग तुम्हाला लिहायचा आहे पंचवीस. आणि त्यानंतर आता आपल्याकडे एक नसून दोन अंक आहे, ठीक आहे. तर सिमिलरली तुम्हाला काय करायचं, या दहाच्या पुढे कुठला अंक येतो, दहाच्या पुढे येतो अकरा, आणि अकरा गुणिला दहा जर तुम्ही केलं तर तुम्हाला मिळणार एकशे दहा. तर सिम्पली पंचवीसच्या पुढे तुम्हाला एकशे दहा लिहून द्यायचे. तर या ठिकाणी एकशे पाचचा जो वर्ग आहे तो आपल्याला मिळाला हा. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर या पद्धतीचा उपयोग करून त्याचा जो वर्ग आहे तो काढू शकतो. Thank you.